हो, अगदी बरोबर टायटल तुम्ही वाचलाय, डबल एक्स स्पीडने प्रेग्नंट व्हा, तेही फक्त सोप्या सरळ पाच गोष्टी करून. कारण योग्य प्रयत्न केले तर रिझल्टसुद्धा चांगले येणारच. नमस्कार, Knowledge Basket India मध्ये परत एकदा खूप खूप स्वागत. आज या व्हिडिओपर्यंत तुम्ही आलाय म्हणजे तुम्ही तुमच्या फर्टिलिटी जर्नीमध्ये आहात आणि लवकर प्रेग्नंट व्हावं, लवकर प्रेग्नन्सी राहावी असं तुम्हाला वाटत आहे. तर या पाच टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर नक्कीच दुप्पट वेगाने तुम्ही प्रेग्नंट व्हाल, लवकर प्रेग्नंट व्हाल. आता यातली पहिली टिप म्हणजे तुम्हाला तुमचा ओव्ह्युलेशन डे माहिती असणं गरजेचं आहे. हो, हा माहीत असणं का गरजेचं आहे ते देखील सांगते. कारण बारा मासिक चक्रांमध्ये फक्त सात ते आठ वेळाच तुम्ही हेल्दी एग रिलीज करता, म्हणून योग्य वेळी प्रत्येक वेळेला प्रयत्न करणं गरजेचं आहे. तर अशा वेळेला ओव्ह्युलेशन डे माहीत असणं ही पहिली पायरी आहे आणि तो कसा ओळखायचा हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्यातल्या दोन निवडक पद्धतीने तुम्ही तुमचा ओव्ह्युलेशन डे इझिली ओळखू शकता. ओव्ह्युलेशन हे शक्यतो मासिक चक्राच्या मध्यावर होतं. म्हणजे तुमचं मासिक चक्र जर अठ्ठावीस दिवसांचं असेल तर साधारण चौदाव्या दिवशी ओव्ह्युलेशन होतं आणि हा फर्टाईल विंडोचा जो काळ असतो हा साधारण चार ते पाच दिवसांचा असतो. त्यातही एकच दिवस असतो जेव्हा आपण एग ओव्ह्युलेट करतो किंवा जेव्हा आपलं एग रिलीज होतं आणि म्हणूनच ही फर्टाईल विंडो ओळखता येणं देखील खूप गरजेचं आहे. आता ओव्ह्युलेशन ओळखण्याचा सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे तुमच्या योनिस्त्रावातला बदल ओळखा. पाळीनंतर दोन तीन दिवसांनीच योनिस्त्राव खूप जास्त बदलू लागतो आणि जसं जसं आपण पाळीच्या मध्यावर येतो म्हणजे मासिक चक्राच्या मध्यावर येतो तसतसं हा योनिस्त्राव हा ट्रिमेंडसली वेगळा असतो. म्हणजे ज्या वेळेला आपण ओव्ह्युलेट करतो त्यावेळेला जे आपण अंड असतं त्यातला पिवळा भाग काढून घेतल्यानंतर जो स्टिकी थिक ट्रान्सपरंट भाग उरतो ना, अगदी त्या पद्धतीने ट्रान्सपरंट बोटावर घेतल्यावर त्याला थ्रेड लाईक स्ट्रक्चर बनतं अशा पद्धतीचा हा योनिस्त्राव बनतो, जो तुमच्या स्पर्म्सना अंड्यापर्यंत पोहोचवण्यासाठी अत्यंत योग्य असतो आणि हाच तुमचा गोल्डन डे असतो ज्या वेळेला तुम्ही ओव्ह्युलेट करत असता. या दिवशीचा जो योनिस्त्राव असतो तो खूप जास्त वेगळा असतो. आता तुम्ही लग्न झालं असेल तुमचं आणि एक वर्ष अजून झाला नसेल म्हणजे बारा ओव्ह्युलेशन सायकल्स तुम्ही प्रयत्न केले नसतील तर लगेच ओव्ह्युलेशन किट घेण्याची गरज नाही. परंतु लग्न होऊन एक वर्ष तुम्ही प्रयत्न करत असाल तर म्युकस चेंज आणि ओव्ह्युलेशन किट वापरून तुम्ही तुमचा ओव्ह्युलेशन डे ओळखू शकता. ज्या वेळेला आपण ओव्ह्युलेट करतो ना मैत्रिणींनो, त्यावेळेला आपला मूड अतिशय चांगला असतो, एनर्जी पीकला असते, आपलं बॉडी टेम्परेचर थोडंसं वाढलेलं असतं. याचा अर्थ असा नाही की आपल्याला ताप आलेला असतो, पण आपण फील करू शकतो बॉडी टेम्परेचर थोडं हाय असतं, एनर्जी हाय असते. अगदी काही गोष्टी तुमचे मूड हे अतिशय छान असतात. म्हणून जर खूप जास्त तुमचं वय असेल, लेट तुम्ही ट्राय करत असाल तर ओव्ह्युलेशन किट आणि सर्वायकल म्युकस चेंज या दोन पद्धतींनी तुम्ही तुमचा ओव्ह्युलेशन डे ओळखू शकता.
किंवा तुम्ही नुकतंच लग्न झालं आहे, वय कमी आहे, बारा महिनेही ट्राय केलं नाही आहे, तर फक्त हे सगळे changes, body temperature, cervical mucus आणि ओव्ह्युलेशन कसं ओळखायचं यावर खूप सारे व्हिडिओ चॅनलवर आहेत, ते जाऊन बघा. हे सगळे चेंजेस बघून देखील तुम्ही तुमचं ओव्ह्युलेशन ओळखू शकता. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट जी खरं तर खूप इग्नोर्ड आहे ती म्हणजे स्ट्रेस. स्ट्रेस जर तुम्हाला खूप असेल तर तुमचं हॉर्मोन्सचं इम्बॅलन्स होईल. सध्या प्रोजेस्ट्रॉन, इस्ट्रोजन आणि इन्शुलिन हॉर्मोनचं इम्बॅलन्सिंग बहुतांशी स्त्रियांमध्ये दिसतं. आणि हे लक्षात घ्या, स्ट्रेस आणि हॉर्मोन इम्बॅलन्स हे डायरेक्टली प्रपोर्शनल आहे. म्हणजे जास्त स्ट्रेस म्हणजे जास्त हॉर्मोनल इम्बॅलन्स, हे असं गणित आहे. म्हणून स्ट्रेस रिडक्शन आणि हॉर्मोन बॅलन्सिंग हे अतिशय गरजेचं आहे. यासाठी vitamin B six, B twelve, magnesium यांसारखे मायक्रोन्यूट्रिएंट्स तुमच्या शरीरात असणं गरजेचं आहे. आणि हे घेण्यासाठी तुम्ही भोपळ्याच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया आहारात इन्क्लूड करू शकता. आता भोपळ्याच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया, खजूर इत्यादींपासून एक छानशी प्रोटीन पावडर कशी बनवायची याची रेसिपी चॅनलवर नुकतीच शेअर केलेली आहे, तो व्हिडिओ बघा. याच्यामुळे हॉर्मोन बॅलन्सिंगसाठी खूप मदत होईल आणि ती प्रोटीन पावडर घरच्या घरी बनवून लगेचच सुरू करा. सकाळ संध्याकाळ अशा पद्धतीच्या ड्रायफ्रूट्सनी बनवलेली प्रोटीन पावडर अगदी दोन दोन चमचे जरी तुम्ही घेतली तर गॅरंटीड सांगते तुमची फर्टिलिटी नक्कीच बूस्ट होणार आहे. तिसरी अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकदा स्त्री रोगतज्ञांना भेटून तुमचा थायरॉईड चेक करून घ्या, थायरॉईड टेस्ट करून घ्या. T S H, T three, T four या टेस्ट करणं गरजेचं आहे. तुमचा टी एस एच हा टू पॉईंट फाईव्ह असणं गरजेचं आहे. जर हा कमी जास्त असेल तर डॉक्टर तुम्हाला मेडिसिन्स देतील किंवा काही लाईफस्टाईल चेंजेस करून देखील आपल्याला थायरॉईड नियंत्रणात आणता येईल. पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्याप्रमाणे स्पर्म हेल्दी असणं गरजेचं आहे त्याचप्रमाणे आपलं अंड आणि गर्भाशयाचं आरोग्य देखील चांगलं असणं खूप गरजेचं आहे. आता हे सुधारण्यासाठी आपल्याला काय करता येईल तर या थंडीमध्ये रंगीबेरंगी मुबलक फळं, भाज्या, हिरव्या भाज्या खूप जास्त प्रमाणात उपलब्ध आहेत. तर अशा सीझनल भाज्या, स्ट्रॉबेरीज, बोरं, चिक्कू, द्राक्ष, संत्री हे सगळं खाऊन म्हणजे रंगीबिरंगी मायक्रोन्यूट्रिएंट्स युक्त फळं आणि भाज्या, हिरव्या भाज्या छान मस्त आता मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. त्या लोकल भाज्या अफोर्डेबली तुम्ही घेऊ शकता. आणि हा जो सीझन आहे ना, या सीझनमध्ये तुमचं गर्भाशयाचं आरोग्य वाढवण्यासाठी तुम्हाला एक गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. म्हणूनच हे वेगवेगळे रंगीबिरंगी फळं, स्ट्रॉबेरीज, बोरं म्हणा, ग्रेप्स म्हणा, त्याच्यानंतर आता छान छान लाल लाल गाजरं आलेली आहेत, या सगळ्या गोष्टी तुमच्या गर्भाशयाचं हेल्थ सुधारणार आहेत. आता तुम्हाला बीटरूट आलेले आहेत, तर या गोष्टी भरपूर प्रमाणात खा जेणेकरून तुमचं गर्भाशयाचं आरोग्य सुधारेल.
गर्भाशयाचं अस्तर जे गर्भधारण करण्यासाठी तयार होईल ते अत्यंत छान आणि रिसेप्टिव्ह, गर्भासाठी रिसेप्टिव्ह तयार होईल. आता या सीझनमध्ये आवळे अवेलेबल आहे. तुम्ही ए बी सी ज्यूस म्हणजे ॲपल, बीटरूट आणि कॅरेट ज्यूस देखील पिऊ शकता. काळ्या मनुकांमध्ये सुद्धा अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात आहे. त्याचप्रमाणे मनुकांमध्ये लोह आहे, त्यामुळे तुमच्या रक्तपेशींना पुनरुज्जीवन मिळेल. आणि अशा छान छान रंगीबिरंगी फळं खाल्ल्यामुळे मायक्रोन्यूट्रिएंट्स, अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात मिळाल्यामुळे रक्ताची क्वालिटी पण सुधारेल आणि सोबतच तुमच्या अंड्याची क्वालिटी आणि गर्भाशयाचं अस्तर देखील छान बनेल. गर्भाशय गर्भधारण करण्यासाठी रिसेप्टिव्ह बनेल. पुढची महत्त्वाची गोष्ट, महत्त्वाची टिप म्हणजे प्रथिनयुक्त आहार घ्या. याच्यामध्ये दूध, दुधाचे सर्व पदार्थ, असा प्रोटीनयुक्त मशरूम्स तुम्ही खाऊ शकता. आहार घ्या. डाळी, कडधान्य, वरण छान घट्ट तुमच्या आहारात ठेवा आणि अशा पद्धतीचा प्रोटीनयुक्त आहार, ड्रायफ्रूट्स, कडधान्य याचा समावेश आहारात करा आणि कॅल्शियमयुक्त आहारसुद्धा घ्या. दूध आणि दह्यामधून तुम्हाला कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळणार आहे. नॉनव्हेज खात असाल तर त्यातून देखील तुम्हाला प्रोटीन्स मिळणार आहे. आता पाचवी आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे झोप. पुरेशा प्रमाणात झोप नाही मिळाली तर हॉर्मोन इम्बॅलेन्सिंग होईल, स्ट्रेस वाढेल आणि परिणामतः आपल्या गर्भाशयावर त्याचा विपरीत परिणाम होईल. अंड जे बनणार आहे ते हेल्दी, छान, रिसेप्टिव्ह बनणार नाही. त्यामुळे पुरेशा प्रमाणात झोप घेणं हॉर्मोन इम्बॅलेन्सिंग आणि ओव्हरऑल मूड छान राहण्यासाठी देखील खूप गरजेचं आहे. आणि ही जी झोप आहे ही रात्री दहाच्या आत तुम्ही झोपलंच पाहिजे आणि आठ नऊ तास सलग छान गाढ झोप तुम्ही घेतली पाहिजे. आता छान झोप येण्यासाठी तुम्हाला मग थोडासा व्यायाम करणं, शरीराची पुरेशा प्रमाणात हालचाल करणं देखील तितकंच गरजेचं आहे. पुरेशा प्रमाणात जर तुम्ही झोप घेतली तर एन्डॉर्फिन नावाचं हॉर्मोन छान सिक्रेट होतं आणि स्ट्रेस रिड्यूस होतो. बऱ्याच गोष्टी आपल्या पुन्हा एकदा सुरळीत होतात. म्हणून पुरेशा प्रमाणात झोप नक्की घ्या. अजून एक गोष्ट म्हणजे जर तुम्हाला लाईफस्टाईल छान करायची असेल तर योगा, मेडिटेशन आणि प्राणायाम या गोष्टी आत्ताच तुमच्या लाईफस्टाईलमध्ये इन्क्लूड करा, कारण तसंही जीवन सुरळीत सुकर होण्यासाठी या गोष्टी करणं आत्ताच्या धकाधकीच्या जीवनात अतिशय आवश्यक आहे. पुढची महत्त्वाची टिप आहे ती खरं तर आपण इतकं लक्ष नाही देत, ती म्हणजे मायक्रोप्लास्टिक्स बऱ्याचदा आपल्या आहारात जातात. जसं की आपण पाण्याच्या बॉटलमधून विकतचं पाणी प्यायलं तरी देखील बरेचसे मायक्रोप्लास्टिक्स किंवा ॲल्युमिनियमची भांडी वापरली, तवा वापरला तरी देखील आपल्याला या अनैसर्गिक गोष्टी आपल्या पोटात नकळतपणे जातात, मायक्रॉन्समध्ये जातात आणि या ज्या गोष्टी आहेत या एंडोक्राईन सिस्टम डिस्रप्टर्स म्हणून शरीरात काम करतात. हॉर्मोन्सची जी सिस्टम असते ती डिस्टर्ब करण्याची क्षमता या गोष्टींमध्ये आहे आणि खूप दिवस सातत्याने असे प्रयोग आपल्या शरीरावर झाले तर याचा देखील आपल्याला तोटा होतो. म्हणजे अगदी किचनमध्ये प्लास्टिकचा चॉपिंग बोर्ड वापरत असू तर तो देखील लगेचच रिमूव्ह करा किंवा रिप्लेस करा. अजून एक गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे ती म्हणजे साखरेचा त्याग करता आला तर करा. कॉफी, चहा तात्पुरता तरी सोडून द्या. आणि बाहेरचं food, Chinese food, junk food हे आपल्या शरीरात स्लो पॉयझनिंग म्हणून काम करतं. आणि शक्यतो घरचं ताजं फ्रेश अन्न खा, म्हणजे तुमचं अंड आणि गर्भाशय हे अतिशय आरोग्यदायी होईल आणि लवकर तुम्हाला बाळ राहील. आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी नॉलेज बास्केट इंडियाला सबस्क्राईब करा. Thank you.